होती है तो लड़कियों के स्वाभिमान की क्यों नहीं? जब कीमत लड़कों के स्वाभिमान की होती है तो लड़कियों के स्वाभिमान की क्यों नहीं? आखिर यह भी उड़ान भर सकती है आसमान की, क्यों नहीं? आखिर यह भी उड़ान भर सकती है आसमान की, क्यों नहीं? जब लड़कियां हिंदुस्तान के हर घर की इज्जत होती है तो पूरे हिंदुस्तान की क्यों नहीं? पूरे हिंदुस्तान की क्यों नहीं? यानंतर मी सादर आमंत्रित करते कल्याणी कृष्णा आडे, वर्ग सातवा.
गूंज रहा है दुनिया में हिंदुस्तान का नारा, गूंज रहा है दुनिया में हिंदुस्तान का नारा, चमक रहा है आसमान में तिरंगा हमारा, तिरंगा हमारा. नमस्कार. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावर स्थानापन्न असलेले गुरुजनगण आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव कल्याणी कृष्ण आडे. मी आता सातवी शिकते. मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट या निमित्त आज आपण इथे जमलो आहोत. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, या पंधरा आपल्याला आझादी मिळायला पाहिजे म्हणून किती शोर किती किती वीरांनी आपल्या या देशासाठी त्यांचे स्वतःचे प्राण अर्पण केले. जसे की महात्मा गांधी महात्मा गांधी लोकमान्य टिळक, पंडित जवाहरलाल नेहरू, भगतसिंग असे किती शूरवीर होते. त्यांचे नाव आपल्याला त्यांचे नाव पण मोजता येत नाही येतील नाही, कारण की तेवढे नाव होते ते. त्यांनी आपल्या देशासाठी आपले स्वतःचे प्राण अर्पण केले आणि किती काम केले त्यांनी आपल्या देशासाठी. आपल्यावर ब्रिटिशांचे आपण ब्रिटिशांच्या आझादीत होतो, आपल्याला आझादी नव्हती, आपल्यावर गुलूम आपण गुलामीत होतो. तेव्हा अशा शूरवीरांनी त्यांच्या पुढे त्यांच्या पुढे बंड पुकारून आपल्याला आझाद केलं. महात्मा गांधींनी केवढं महत्वाचं बंड पुकारलं. भारत छोडो हा महत्वाचा बंड सर्वप्रथम महात्मा गांधींनी पुकारला. त्यानंतर आपल्याला त्यानंतर आपल्याला त्यांनी एकोणीसशे बेचाळीस रोजी हा हा बंड पुकारला. त्यानंतर काही वर्षानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्याला आपल्या देशाला आझादी मिळाली आणि त्या आपल्याला आझादी मिळाली त्याचं फक्त एकच मोठं कारण आहे, ते फक्त ते म्हणजे महात्मा गांधी. त्यांनी किती मेहनत केली आपल्या देशासाठी. खरं तर त्यांनी आपल्या देशासाठी प्राण पण अर्पण केले. ते तर म्हणत होते, मला त्यांचे एक विचार फार आवडतो. ते म्हणायचे, अगोदर स्वतः करा, नंतरच दुसऱ्यांना सांगा. जर कोणी त्यांच्याकडे मदत मागायला यायचं तर ते त्यांच्याकडून दोन तीन दिवसात दोन तीन दिवस मागायचे आणि ते प्रयोग स्वतःवर करायचे आणि नंतर दुसऱ्यांना सांगायचे. हे त्यांचं महत्व हे त्यांचे महत्वाचे विचार मला फार आवड आवडतात. साधी अंगकाठी पण मनात थोर विचार, साधी अंगकाठी पण मनात थोर विचार, केवढे छान होते ना ते. स्वतः दुसऱ्या आपल्या भारतातील लोकांना घालण्यासाठी काही कपडे नाहीत म्हणून ते स्वतः म्हणून त्या स्वतःनी साधी धोतर घेतली, साधी धोतर घेतली अंगावर. किती शो किती थोर विचार होते त्यांचे. फक्त तेच नाही तर किती किती शूरवीर किती शूरवीर होते की ज्यांनी आपल्या भारतासाठी, आपल्या देशासाठी स्वतःचे प्राण अर्पण केले. आता पण त्या बॉर्डरवर किती किती आर्मी आर्मी आहेत की जे आपल्या भारतासाठी आता पण एका क्षणात प्राण अर्पण करू शकतात. आपण जर त्यांना काही विचारलं तर एका क्षणात ते म्हणतील की मी माझ्या देशासाठी प्राण पण अर्पण करू शकतो. तसं आपला विचार असायला पाहिजे. ते भा ते तर आपल्या देशासाठी झुंजतच आहेत, पण आपण पण केलं पाहिजे. आपण आपल्या देशा आपण आपल्या देशाला स्वच्छ राखलं पाहिजे. आपण हे प्रदूषण टाळलं पाहिजे आणि आपण हे प्रदूषण टाळलं पाहिजे. तुम्हाला माहिती का, आपण वहीचे किती का- कागद फाडतो, पण तीच वही एका झाडामुळे बनते. म्हणून आपण वहीचे कागद पण फाडले नाही पाहिजेत आणि जास्त प्रदूषण पण टाळलं पाहिजे. जय हिंद, जय भारत.